ए यार संजू भाऊ,
हा.
उरक ना पटकन, आपल्याला पुढे जायचंय ट्रिपला. किती वाजले ते?
ए यार थांब थांब, पाच मिनिटातच आलो बघ मी, थांब.
ए थांब रे, मी आलो जरा.
ए दादा.
काय रे संजू, काय झालं?
दादा, मित्र थोडी ट्रिपला चालले होते, थोडं पैसे पाहिजे होते रे.
ट्रिपला चाललाय का?
हा.
बरं बरं, जा जा. हे घे, किती पैसे देऊ?
मला काय दादा, अडीच तीन हजार रुपये बास होते.
अरे येड्या, ट्रिपला चाललाय दोस्तासोबत म्हटल्यावर दोन अडीच हजार भागते का? हा, सगळीकडे फिरणार तुम्ही. हे बघ, हे पाच हजार रुपये दे. हा, आणि सांभाळून जायचं, सांभाळून यायचं. हो, जा.
हा.
बरे बिरे, बाहेर फिरायला जायचं असल्यावर तू घरच्याला असंच पैसे मागतो का?
काय, मी घरच्यांना पैसे मागत असतो काय? मीच घरचा मालक आहे.
ए भावा, चल.
ए संजू भाऊ, तू इकडे ये रे जरा.
कर.
संजू भाऊ, तुझं पटलं बरं का मला. अरे तू नेणत्या बाळासारखं तू अजून भावाला पैसे मागतोय, तुला कसं रे पटतं ही? हा, स्वतःच काय तुझं अस्तित्व आहे का नाही? एवढा मोठा तुझा प्रपंच आहे, एवढा मोठा बिझनेस आहे, सगळं भावाच्याच हवाली केलंय तू. आम्ही बघ, आम्ही स्वतः गाडीला चावी मारली की निघतोय. अरे तुझं काय स्वतःच आहे का नाही? चॉकलेटला पैसे मागितल्यासारखं भावाला पैसे मागतोय तू. अरे स्वतःच्या जीवावर जगायला शिक, स्वतःच काहीतरी निर्माण कर.
हो बघ सुहास, तुला एक गोष्ट सांगतो आणि ती गोष्ट कायम लक्षात ठेव. तुला हे माझं वैभव दिसतं ना, ही प्रॉपर्टी दिसते ना, ही सगळं वैभव माझ्या दादामुळे उभा आहे. तू कोणाविषयी बोलतो ना त्याचं थोडं भान ठेवत जा. तू माझ्या दादाविषयी बोलतोय आणि माझा दादा ना माझ्यासाठी देव असणारा देव. कारण तुला माहिती आहे, तू म्हणतो ना ही प्रॉपर्टी, ही प्रॉपर्टी काही बाप जादाची इस्टेट नाही आहे, ही कमवलेलं वैभव आहे, ते माझ्या दादानं कमवलंय. त्यामुळे माझा दादा माझ्यासाठी सर्वस्व असणार आहे. गोष्ट ना तू कायम लक्षात ठेव.
अरे संजू भाऊ, पण ट्रिप.
कसली ट्रिप? निघायचं.
अरे संजू भाऊ, सॉरी केला का?
कसलं सॉरी रे? निघ म्हणलं ना निघायचं, संपला विषय. दादा.
संजू, तू ट्रिपला गेला होता ना, आणि परत कसं काय आला तू?
अरे काय झालं? हा? काय झालं मग तुझं?